माय बाई, काय होय? पुरच्या पुरं गांजर गवताचे माय फसवलं नाही आहे ना मले, घात झाला बाई महा. लग्नाच्या आधी म्हणत माय पोरगाव कंपनी ते माय पुण्याला परमनंट आहे, 6 महिन्यासाठी परमनंट होतं काय लग्न होतरच बाई मग काहीच्या काही सांगितलं आहे ना. आता करू काय माय मी?
माय बी समजलं काय रिले? अहो जाऊ दे, रडू नको. आहे आपल्याजवळ 1 एकर 10 गुंठे वावर आहे आपल्याजवळ अजून.
जाऊ दे हो शेवंता, काय नको रडू बापा, जाऊ दे.
माय पण त्या एकर भरात तर गांजर गवतात दिसायला लागलं ना मले. आता राहिले ते 10 गुंठ्यात फक्त सोयाबीनच आहे ना, काय करावं आता? लग्नाच्या आधी म्हणे बागायती शेती आहे म्हटलं, ही बाग आहे का गांजर गवताची? बाई, मी नाही राहत आता इथं. भोपला काय जो हुंडा आहे 40,000, ते हुंडा, कपाट बिपाट, फ्रीज, बघुना बिगुना सगळं मला पाहिजे.
माय बिन 40,000 हुंडा आहे का तुला? अहो 30,000 होता ना बापा.
5,000 माया पाया पडायचे होते लग्नाच्या वेळेचे, आणि माझ्या बापानं जायच्या याच्या वेळेस दिले होते खर्च पाणी आले मले, ते दिले ते विसरले काय?
ओ शांता मावशी, सांगा ना ते समजावून. बापा जाऊ द्या ना, जे झालं ते झालं, आता चांगलं वागवून मी दिले मस्त लाडात.
जाऊ दे हो शेवंता, जे झालं ते आता विसरून जाय, जाऊ दे.